Nalasopara पूर्वेच्या बिलालपाडा परिसरात बसच्या धडकेत एका तरुणाचा मृत्यू झाला आहे. नीरज कुमार जयस्वाल, वयवर्ष 28 असे या तरुणाचे नाव आहे. ही घटना शनिवारी सकाळी 7:30च्या सुमारास घडली. नीरज हा नालासोपारा पूर्वेच्या बिलालपाडा परिसरात राहत असून शनिवारी सकाळी नेहमीप्रमाणे कामावर जाण्यास निघाला होता. यावेळी रस्ता ओलांडून जाताना त्याला भरधाव वेगाने येणाऱ्या बसने जोराची धडक दिली. या धडकेत तो बसच्या पुढील चाकाखाली सापडल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर पेल्हार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. या घटनेनंतर बस चालक फरार झाला असून बस चालकाच्या विरोधात पेल्हार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. सद्यस्थितीत पोलिसांनी बस जप्त केली असून फरार चालकाचा शोध चालू असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. या घडलेल्या अपघातामुळे नागरिकांनी वाहन चालकांच्या बेदरकारपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे.